पुणे नवरात्री महोत्सव दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील नवरात्री महोत्सव साजरा करणार आहे. गेल्या अठरा वर्षांची परंपरा असलेले पुणे नवरात्री महोत्सव यंदा देखील नवरात्री महोत्सव साजरे करण्यास तत्पर झाले आहे. पुण्याची संस्कृती जपून लोकांना नवरात्रीचा भरघोस आनंद द्यायचा असे त्यांचे उद्दिष्ट आहे. कला, नृत्य, गायन, वादन, भक्तिगीत आदींचा मनोहारी संगम असणारा पुणे नवरात्री महोत्सव यंदा एकोणीसावे वर्ष साजरे करीत असून शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार तेरा रोजी सायंकाळी पाच वाजता श्री गणेश कला क्रीडा रंगमंच येथे समारंभपूर्वक उद्घाटन संपन्न होईल असे पत्रकार परिषदेत सांगण्यात आले. सलग दहा दिवस चालणारे पुणे नवरात्र महोत्सवाचे सर्व कार्यक्रम रसिकांसाठी विनामूल्य असतील.
पुणे नवरात्र महोत्सवाचं यंदा एकोणीसाव्या वर्षामध्ये आम्ही पदार्पण करत असताना पाच ऑक्टोबरला या महोत्सवाचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष वनमंत्री पतंगराव कदम यांच्या उपस्थितीत गणेश कला कला मंच इथे होणार आहे. सकाळी आठ वाजून पाच मिनिटांनी गोरज मुहूर्तावर महालक्ष्मीची मंदिरात शिवदर्शन ते घटस्थापना होणार आहे आणि संध्याकाळी सांस्कृतिक महोत्सवाच्या या रे रेलचेलमध्ये आम्ही दरवर्षीप्रमाणे आपल्याला चांगले संपूर्ण कार्यक्रम देण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्या पाच तारखेपासून तर तेरा तारखेपर्यंत पुणेकरांना नवरात्राची एक संगीताची मेजवानी सालाबादप्रमाणे आम्ही दिलेली आहे. आपण सर्व यावं एवढीच आमची विनंती. धन्यवाद.